भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. परंतु गुडाळ तालुका राधानगरी येथून सकाळी 11 वाजता त्यांची बहीण शालाबाई कोथळकर या भावाला राखी बांधून त्याला दीर्घायुष्य लाभावे यासाठी शिरगाव येथे आल्या. बहिणीने भावाला राखी बांधली, औक्षणही केले, त्यांच्या गप्पाही रंगल्या. गप्पा मारून झाल्यावर भाऊ वैरण आणण्यासाठी घरातून गेला आणि चक्कर येऊन पडला. शेतातच तो बेशुद्ध अवस्थेत सापडला. गावकऱ्यांनी बहिणीसमोरच त्याला दवाखान्यात नेले, मात्र दुर्दैवाने दवाखान्यातून त्याचा मृतदेह घरी आला. भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा सणादिवशीच एका भावाचा बहिणीसमोरच दुर्दैवी मृत्यू झाला. महादेव पांडुरंग पाटील वय वर्ष 51 हे सकाळी 11 वाजता बहिणीकडून राखी बांधून औक्षण करून घेऊन पठार नावाच्या शेतात वैरण आणण्यासाठी गेले होते. वैरण घेऊन येताना त्यांना चक्कर आली आणि बांधावरून ते पडले. बराच वेळ घरी आले नसल्याने घरातील लोकांनी त्यांचा शोध घेतला. ते शेतात बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांना भोगावती येथील एका खासगी दवाखान्यात नेण्यात आले. पुढे राधानगरी येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांचा मृतदेह झाल्याचे घोषित केले. पाटील यांच्या मागे पत्नी, 2 मुली, मुलगा असा परिवार आहे. दरम्यान भावाला राखी बांधण्यासाठी महादेव यांची बहीण गुडाळ येथून आली असल्याने नणंद आल्यावर महादेव यांची पत्नी आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी धामोड येथे माहेरी गेल्या होत्या. त्यांच्या माहेरच्या कुटुंबासमवेत आनंदात त्या होत्या. पण अचानक ही धक्कादायक बातमी त्यांच्या कानावर आली आणि त्या पुरत्या कोलमडून पडल्या. त्यांचा प्राथमिक अहवाल समोर आलेला नाही, परंतु असा प्राथमिक अंदाज आहे की त्यांना हार्ट अटॅक आला असावा, असा डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे.